हे गाईज, मी प्रथम राणे आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत करत आहे. आम्ही चाललो आहे पिल्लू आणायला. फर्स्ट पिल्लू आहे. तर आता कुठे गेला? आला काय खरड्या?
नाही नाही.
तर आम्ही चाललो आहे आता पिल्लू आणि आमच्याकडे पोरा नाहीत, मग आम्ही लवकर आणतो. तर आता आणून ठेव आणि रात्री लावू. अर्धा ब्लॉग रात्रीच दाखवून. आमचा पंटर आला काय खराड्या?
आला आला आला. पंजा आणलास काय? दे माझ्याकडे चल.
हा आमचा खतरनाक प्लेअर आहे.
हाय गाईज,
आणि हा पंजा
आणि चाललं आता
गवत वाढायला
पिल्लू आणायला. बघ आमचा होलीचा मॉल कुठं आहे.
<laughs> गेला का? ए घालशी कोणती कोणती कोयती दे इथं. मोठ्या माणसांकडे कोयती लागते.
मग पंचायत
मी बारीक आहे. असे झाले
भेटतो पिल्लू बघायला लागला तर शोधायला लागेल.
असे झाले खवटा मारे खवटाला मी तुझी सर्व
काय बोलते भाई लोक,
हा
काय कैसे है?
चला पिल्लू आणायला.
चला बघू कुठे भेटतोय काय वर्षात ना.
आता पडलं
बघा कुठं दिसतोय काय.
बघा रे नजर तेज.
छोटा घ्या
काय आमची विहीर. हे विहिरीत पाणी आहे का बघून येऊया.
चला गाईज, आता बघा आपण आमची विहीर. आता विहिरीत बघा जाम पाणी आहे आमच्या.
हाय हाय थोडसा
शी कमी गेला
कमी गेला काय तर टाइम नाही, कालोख होईल नाही तर पिल्लू आणाय. कुठे जायचं? इकडे जायचं का इकडे जायचं?
इकडं इकडं तिकडं तिकडं आम्ही बघून आलोय.
तिकडंच, तिकडं आम्ही बघून आलेलो. हा असलं तर असला परत येतं.
गाईज लोक, चला बघूयात आपण.
तर तो बघा तिकडे पिल्लू आहे. झूम करतो, झूम होतंय काय?
खाली करतो.
अरे केवढा झाला झूम. इथं डाऊन डाऊन डायरेक्ट भेटू.
हाय गाईज, उरं आता आपण बघा तिथं पिल्लू आहे. तो पिल्लूला आपण आता काढूयात. बघू त्या पिल्लूला काटे आहेत की नाही.
आता पिल्लू भेटलाय तर व्हिडिओ काढ तर.
इथं
हा
इथं इथं
एवढा बस होईल ना.
मग वरती शेंडा तोडतात.
खालीच तोड, बुंद्यातच तोड, म्हणजे वरती मस्त.
आपण अजून साफसफाई करायला लागेल तिथं.
नाही, आधी आज झालायचा.
झालायचं आहे ती माहिती आहे. पडला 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 पडला.
गाईज
अजून एक मार. ते तिथं दांडका आहे ती कोण काढेल मग?
कसली आणि हे गावात कुठनं न्यायचा?
ते
आहे तिकडं तो काय
तिकडं तिकडं असला मग.
अरे बोलतो ना
काढ काढ
असू दे, काढतात काढाय कोणतरी आहे.
अरे आला. अरे ते कोंबडी होती ना प्रथमदा, ती तो माणूस आला ना, ते अजून एकदा गेली उडून.
बसन तिची बघायला पाहिजे, बारीक आहे मस्त.
कोंबडीच आहे का काय मला?
तू कुठला बोलत होतास प्रथमदा तो गेम कुठला आवाज येतो तो?
आ
हा तू बोलत होतास ना यार.
प्रथमदा
हे तोडू इथं राहून दे ना, असंच मोठंच असून दे.
हा
नको एवढं तोड, हे तोड हे तोड,
वरचंच ठेव ना, खालचं तोडतो.
अरे तू कुठली बोलत होतास ती गेम, ती वाज आवाज येतो यार्दाला खेळतात.
हा ते नाही माहिती. हे खालचं तोडू ना हे.
हा ते तोडते.
एवढं सर्व नको तोडू, थोडं ठेव,
आवाज येतो
अरे
मग गवत राहत
म्हणजे
तोड तू गप.
नाही, गवत राहिलं पाहिजे ना.
अर्धाचा ब्लॉक कुणाचा येतो मग?
अरे एखादा गेम खेळतात ते होलीला पिल्लूच्या टायमात, ते काहीतरी वाजवतात आपटे काहीतरी तेच ना.
आपट्याची पिपारी वाजवतात की ती याची?
अरे नाही तर काहीतरी वाजवतात. प्रथमदाला विचार.
चल प्रथमदा आपण पण यावर्षी जाऊ.
हे गाव कोणती
भाई भाई
अरे ते मला नाही माहिती काय आहे.
मला उचलायची.
जे करू उचल खरड्या.
मी गवताची मुली घेणार आहे,
उचलतो थांब मी,
ब्रो मला नाही उचललाय.
थांब मी उचलतो ना.
मी गवताची मुली घेणार आहे अगोदरच सांगतो.
आता वेदांत मोरे आता इथं कडक शानदार.
बघ बरोबर आहे की उचल.
धर पकड.
उचल का तुझ्या कापून खाल्ली
चौघांनी पार्टी केली रे इथं काय
खांद्यावर घे.
खाल्ले वगैरे, पण खाली अजून कापायला लागेल, दोन हात राहणार नाहीत माझ्या त्याच्यावर. अरे
हा काय मग थांब अजून करू.
कलाम सुकल्याने आणि आता आपण आला.
काय काय जाते बघा, कलंब आले, कलंबी आंबट तुम्हाला दाखवतो बघा.
कलंबी आंबे रे, कलम कलम नाही, कलंबी आंबे.
हे बघा इथं आंबा आहेत, मस्त आहे.
रड्या उद्या येऊ दोघं, उद्या येऊ दोघं.
काढायला येऊ आम्ही.
हे गावात काढून ना तर आता गावात काढू डायरेक्ट.
हम्म, चला
आर्यनला ना आणायचं उद्या, एकशे एक आंबा आणले मी एकट्यानेच नाही.
गावात काढून भेटतो, गावात काढून. हे पांजे आणले ना, कुठं आहे? ठीक आहे पकड,
ब्रो, आता आपण पण काहीतरी काढूया.
आरामात काढ.
नीट काढा नीट काढा.
किती दिवस ब्लॉग नाही काढा काढला.
आणि हा आपला पिल्लू घेऊन येत आहे. इकडे जायला लागणार आहे आपल्याला दररोज.
बाबा तुम्हाला किती वेळा सांगितलं आता नसतो.
काय तुझा खराड्यात आहे पुस्तक आणतोय.
तिथे प्रथमदा
अरे या बघ काय
मी तसं रस्ती बनवते कशी मिशी
माझा खांदा दुखला.
खरड्या गोला कर.
तुझा एवढूसा घेऊनच दमला.
रस्सी बनवून
मग घेऊन बघ, घेऊन बघ, बघ ना बघ आता मी नेतो.
कुठे येतो
काटे नको नको भीती वाटते.
एवढूसा घेऊन थांबला.
हे पण घे जा, मोठी रस्ते बनव.
जड कसला असतो तो खाली. मी म्हणते एवढं
बघ आपल्याला.
डुकरं असते ना, आली असती इकडे धावत.
कोंबडी कसली उडाली.
तेच ना, म्हणजे तिथे तिथे धावत असेल ना रे?
हा बघा तुम्हाला सांगू आहे ना गावचा खबरी आहे.
का?
हा बघा, एक दोन तीन आणि हे तिघ तीन घेतील, मी हे घेईन, ते मी गावात घेईन. हे चले पटापट कालव झालाय. मला भेटू तिकडे डायरेक्ट होलीवर.
ए, अरे वेल बघ.
वाट नाही माहित प्रथमदा.
चल माझ्याकडे कशाला येतोस?
वाट कुठली आहे?
जा सरळ चला.
या लागते पिल्लू.
चला आता घरी. हे बघा, घरी नाही, होलीच्या माला भेटू तिथंच आता.
प्रथमदा लय खात सुटते.
आहे पुढे खदान.
पिल्लूवाला मंडळी आणि गावातवाली मंडळी आणि एक माझ्या हातात. हा दिसत नाही, त्याला टॉर्च दाखवतो, डायरेक्ट इकडेच भेटू होलीवर.
काय करायचा बघा, हा एकच मोठा आमच्या होलीचा राहिलेला पिल्लू आहे.
सर्व खात सुटते मला.
आता डायरेक्ट रात्री भेटू पिल्लू लावतो. आणि काय येशील काय पिल्लू लावायला?
मग तर मग मी येणार आहे, मी काय राहणार नाही काय?
हं.
गाईज मी तर येतोच.
राहतच पोरींसाठी.
चला पिल्लू लावायला भेटू, चला
बाई तो खेळाय बोललं काही आता येईल. खेळाय का नाही येत? हा
डायरेक्ट पिल्लू लावायला भेटू, चला बाय बाय.
आता मी येत जाईल.
पाय
ये तिकडे बस रे.
हा, पकडतो पिल्लू सोपत.
मेला मारण्याचं खोदतोय, पसरवतोय.
अंडे मी करतो, दे
मोठा करायचंय.
मी होली बनवायची.
मी करतो.
ए, इथं ए, ना,
कर भला. आता लातच घालीन टाकला.
रांगोळाची त्या
एक मस्त नाही.
ए मस्ती नाही, काय कण
दगडा घालीन डोक्यात. ए आर्यन, होलीत चप्पल घालून जातात काय?
फाटणीत पडला.
माती टाकले रे.
आता तू टाक जा, मी काम केला
टाक चल लवकर.
टाक ना, तू हात माखवलेस ना घराड्या.
ना, मी धुतलं.
ते टाके लवकर. पहिला ये पिल्लू बेदूच्या नावानं.
बघू कोण काढतो. हे पण हा सगळा साईडला थोडा पाईप बिप घुसला तर कसं करतोय बघ.
ते इकडे पण लाव.
कुठे आर्यन?
अरे साईड.
तो बघ, घोडी चालला होता.
तिथे खाली
तिथं खाली इकडे कुठं नाही राहिला.
या माला तिथल्या काय नाही कुठून आला कुठला?
नाही नाही राहिला, सगळं गेला गावात. त्या पांडाच्या मांडा करण्याचा
अरे इथं रे, इथं खताडी तोंडाच्या वर.
मुख्य कोपऱ्याला तिकडं.
खतरनाक झालं.
सांगत पण नाही.
वायदा
तिथं कोणतरी आपटला तिथं घरामागे.
जा.
जा घराड्या.
जा हे जा प्रज्वल जा.
अरे तू पहिला मारकरी बघ.
अरे जा पिल्लू.
ए तुझी वारी झाली काय खराड्या? ए खराड्या तुझी वारी झाली काय?
भारी.
बाजूला.
हे घे, मार राव.
ए खराड्या.
हा भाजला का?
अरे अटकला अटकला.
वा.
त्याच्या आतूनच आणलं, रिटर्न बाहेर घे,
ए खराड्या बाहेरून घे.
निकाल पाहिजे लोटा.
पाय दिला. ए खराड्या बाहेर निघ.
ए बाहेर येऊ दे पिल्लू.
नाही तर कॅन्सल तुझी परत फेरी.
भाजला सगळा.
खूप घेतला ना बाहेर सगळा आग.
मार.
मार.
एकच झाली आताशी.
एकच आणि नऊ मारायचे आहेत ना, पाच मारतात ना, किती मारतात?
अरे पल
अरे धाव.
रागवला रागवला आता.
बघ परत त्यातनच गेला.
हे परत कॅन्सल खराड्या.
हा इकड नाही.
अरे गेला.
धाव जरा सुसाट ने कुपनीत.
झाली ना, चल झाला.
लागला आता.
तर काही आता आमचा पिल्लू लावून झालाय. तर बघा तुम्ही व्हिडिओ कशी झाले आणि आता भेटू दुसऱ्याच ब्लॉगमध्ये. आपला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, अजून काय सबस्क्राईब करा, घंटी दाबा.
सबस्क्राईब करा, घंटी दाबा,
असंच भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये. आपलं ब्लॉग जरा लेट येतात, जरा समजून घ्या, जे काही जास्त कुठं फिरत नाही.
समजून घ्या. आणि आता पिल्लूचेच जास्त तुम्हाला ब्लॉग दिसतील.
आता बघू, चला पुढे भेटू नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.
Bye bye.